नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त पुळूस येथे स्वच्छता अभियान नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने सद्गुरू नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील पुळूस नाका येथे भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले या अभियानात श्री समर्थ बैठकीच्या दासांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला स्वच्छता हा समाजाचा आरोग्यासाठी महत्त्वाचा घटक आहे याची जाणीव देऊन प्रतिष्ठानातर्फे सातत्याने स्वच्छता मोहीम राबविण्यात येते यंदाच्या अभियानात अनेक स्वयंसेवकांनी दिने सहभाग घेतला होता आणि सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता केली गावातील रस्ते मंदिरे सार्वजनिक ठिकाणे आणि परिसर स्वच्छ करण्यात आला या मोहिमेद्वारे ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले या कार्यक्रमासाठी कुडूस येथील सरपंच राजेंद्र पोंगील माजी उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी कुडूस व्यापारी संघटनेचे हर्षलजी देसले तसेच यू पी आय अजित साबळे यांची उपस्थिती होती त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि भविष्यातही अशा मोहिमा राबवण्याची गरज यावेळी व्यक्त केली नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने अशा विविध उपक्रमांद्वारे समाजहिताची कार्य संततने दिली जात असून या उपक्रमांमुळे स्वच्छ आणि सुंदर समाज घडवण्याच्या दिशेने सकारात्मक पाऊल टाकले जात आहे आज पुरुष नागायचे समर्थ बैठकीच्या माध्यमातून स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली आहे बदल डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त आज जगभरामध्ये स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे त्याचंच औचित्य साधून आज पुरुष या गावामध्ये आमच्या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये आज सर्व दासभक्तांनी स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे आणि आम्ही सर्वजण यामध्ये सहभागी झालेलो आहोत सर्वात प्रथम मी सर्वांना डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो स्वच्छता ही मनाचीसुद्धा झाली पाहिजे आणि आपल्या बाहेरच्या सर्व गावाची किंवा आपल्या परिसराची झाली पाहिजे आणि हाच संदेश पूर्ण जगाला देण्यासाठी आज आपल्या दासभक्तांनी यांनी आपल्या जे स्त्री समर्थ बैठक हॉल आहे इथले सर्वजण जे पण दासभक्त आहेत त्यांच्या माध्यमातून आज पूर्ण पुडूस शहरामध्ये स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे आणि ह्या माध्यमातून आज तुम्ही बघताय की सर्व भक्तजण आपल्या या नात्यावरपासून सुरुवात आहे इथे एक का कार्यक्रम उद्घाटनाचा झाला आणि त्यानंतर पूर्ण गावभर आज पूर्ण दिवस स्वच्छतेची मोहीम राबवली जाणार आहे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकार प्रतिष्ठान रेवदंडा जिल्हा अलिबाग ठीक आहे ना या ठिकाणी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जी एक समाजाला मानवी शिक्षण शिकवण प्राप्त होते त्या शिकवणीच्या माध्यमातून संबंध मानवजातीचा कल्याण करण्याच्या दृष्टिकोनातून संतांनी जो प्रयत्न युगापासून चालवलेला आहे त्याच्यामध्ये माणूस म्हटला म्हणजे मानवासारखा वागला पाहिजे आणि त्याच्या हातामधून जगत असताना एकमेकाला सहाय्य करून सर्वांच्या समृद्धीसाठी आणि सगळ्यांच्या प्रगतीसाठी आपण कार्य केलं पाहिजे आणि संबंध विश्व हे अत्यंत सुखाने समाधानाने आणि स्वच्छतेनं वागावं याच्यासाठी श्री सद्गुरू नानासाहेब धर्माधिकार प्रतिष्ठानच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम राबवले जातात आज आम्ही सर्व श्री सदस्य त्यांच्या निमित्त साधून या ठिकाणी स्वच्छता अभियानामध्ये सर्व श्री सदस्य सहभागी झालेला होतो अत्यंत आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की अरे आम्हाला आमच्या समाजासाठी कार्य करण्यासाठी कोणी प्रेरित याच्या आधी तर कोणी केलं नाही आम्ही शाळा शिकलो आम्ही कॉलेजेस शिकलो पण आपण समाजाचं काही देणं लागतो आपण आपल्या राष्ट्राचं काही देणं लागतो आपण आपल्या ऋषी मुनींचं काही देणं लागतो आपल्या आईवडिलांचं आपण देणं लागतो ही शिकवण खऱ्या अर्थानं आम्हाला आज प्राप्त झाली आणि म्हणून त्याचाच हा एक परिणाम म्हणून आमच्यामध्ये हा एक खरोखर एक आमूलाग्र बदल आमचा आम्हाला जाणवतो आहे या कार्यामध्ये आल्यानंतर एक वेगळी अनुभूती आम्हाला प्राप्त झाली की आपण सगळे विश्वजन आहोत आपल्याला विश्वबंधुत्वाची भावना जोपासायचे मग केवळ माझं घर केवळ माझा परिसर केवळ माझा एक समाज असेल एवढ्यापुरता माझं कार्य सीमित राहिलेलं असून माझं जे कार्य आहे ते जसं संतांनी सांगितल्याप्रमाणे की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती मग अशा महान चळवळीमध्ये जर आपण कार्यामध्ये जर आलो तर एक किती चांगलं कार्य आपल्याच माणसांसाठी आपल्याला उभं करता येईल याची शंभर टक्के जाणीव आमच्या जा पिंडावर निर्माण झाल्यामुळं झाल्यामुळं म्हणण्यापेक्षा ती सद्गुर्ण केल्यामुळं आम्हाला या स्त्री सेवेमध्ये आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित राहता आलं आणि ही अशा प्रकारचं कार्य आमच्या हयातभर आमच्या आयुष्यभर केवळ आम्हालाच नाही तर येणाऱ्या भारतवर्षाच्या सगळ्या पिढ्यान पिढ्यांच्यामध्ये हा जो संस्कार आहे तो कायम टिकावा या दृष्टिकोनातून हा उपक्रम अत्यंत मोलाचा आणि अत्यंत महत्त्वाचा आम्हाला सगळ्यांना वाटतो आणि म्हणून आपलं गाव असेल आपलं शहर असेल आपला मोहल्ला असेल या ठिकाणी अत्यंत मनापासून या जे मना सी सदस्य सहभागी झालेले आहेत त्यांना कोणत्या मोबदल्याची अपेक्षा नाही त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आमूलाग्र बदल ज्यांनी घडवलेलं आहे ते नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आणि म्हणून काही अंशी आम्हाला त्याच्यामधून उपकृत होता येतं का असा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे जसं आपल्याला माहीत आहे की खार काही एखादा पूल बांधू शकत नव्हती पण तिनं असा निश्चय केला की माझ्या वाट्याचं जे काम आहे ते मी केलं तर खूप चांगली गोष्ट होईल मलाही त्याच्यातून समाधान मिळेल माझ्या समाजाचं काही ऋणातून मला मुक्त होता येईल ता असा त्या छोट्याशा जीवान जसा एक निश्चय केला तसाच आमचा सी सदस्यांचा असा प्रकारचा हा सत्याचा एक संकल्प आहे की जसं एखाद्या जंगलाला आग लागते आणि त्या आगीमध्ये एखादा सिंहराज असतो तो बाजूला जातो आणि एक चिमणी पाण्याचा थेंब घेऊन त्या ठिकाणी येते आणि तो वनराज तिला सांगतोय की अगं तू काही आग विझवणार आहे की नाही पण ती एवढंच म्हणाली की मी आग विझवणार नाही पण माझ्या वाट्याला जे काही चांगलं काम आलेलं आहे ते मला माझ्या परीनं करू द्या आणि ती आपलं कार्य करत असते तसाच या चळवळीच्या माध्यमातून आम्हाला एक खारीचा वाटा या ठिकाणी प्राप्त होतोय तो अतिशय नम्रपणे आणि अत्यंत श्रद्धायुक्त अंतकरणाने आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत की जेणेकरून आमच्या समाजामध्ये मानवी समाजामध्ये आमचे जे काही मूल्य आहे बरं की नाही ते टिकून धरण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे जे उपक्रम याच्या पुढेही होतील या उपक्रमावर देखील आम्ही सर्व मंद, दास दास मंडळी ठीक आहे नाही श्री सेवक होऊन त्या ठिकाणी कार्यरत राहू एवढंच आजच्या प्रसंगी मला आपल्याला सांगावं असं